नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता रात्रीचे 2 वाजलेत. तुम्हाला समोरचा कॅमेरा लावून दाखवतो, असं दिसणार नाही. तर ज्यांना अर्जंट ब्लाऊज पाहिजे असतात लवकरात लवकर, तर त्यांना माहीत नसतो की अर्जंट ब्लाऊज कसे मॅनेज करून देतात आपल्याला आणि कसं ते टायमावरती देतात. तर तेच आता मी शूट करतोय. रात्रीचे वाजले 2, 2 वाजून 5 मिनटं झालेत. तर आताच मी थोड्या वेळ झोपलो होतो आणि मशीनचा आवाज येतो, त्यामुळं मग मला काही झोप नाही आली, मी जागा झालो आणि घड्याळात बघितले तर 2 वाजले. तर त्यामुळं मी बोललो आता मी पण काही झोपत नाही, थोड्या वेळ थोडंसं शूट करतो आणि थोडी माहिती सांगतो. तर मला म्हणजे तेच वाईट वाटतं की आपली जी मेहनत आहे ती मेहनत दिसली पाहिजे सगळ्यांना, त्यामुळं मी व्हिडिओ काढला आहे रात्रीच्या टायमाला. नाहीतर तुम्ही बोलता की एवढ्या रात्री व्हिडिओ काढतोय दादा, तर समजलं पाहिजे म्हणजे कोण किती मेहनत करतोय, कशी मेहनत करतोय. त्यामुळं हा व्हिडिओ मी काढलाय. आणि एक आठवण पण राहते आपली, म्हणजे फॅमिली असेल कोण आजूबाजूला, त्यांना काय माहिती कोण कधी काम करते. आता सगळे तर झोपलेत, सगळे दमून आलेले असतात, थकलेले असतात. पण आमचं घर बघा रात्रभर नाईट आपली असतेच असते, पण ती कधी समजत नाही कोण कधी काय काम करतं. त्यामुळे मी आता शूट करतोय. आणि इकडं मच्छर वगैरे काही नाही तेवढे, तर खिडकी आता उघडीच ठेवली, हवा येते एवढी पण नाही, पण आहे थोडीफार गरम होते आता.
गरम होतंय पण फॅन लावला तर माझं काम नाही करता येत.
आणि फॅन पण आता बंद ठेवलाय, कारण अस्तर वगैरे ब्लाऊज वगैरे उडतात ना, कटिंग करायला थोडा प्रॉब्लेम येतो. तर मम्मी इकडे आणि मी बसले मस्त हातचड्डी घातले, तर काय करणार, गरम होते. समोरचा कॅमेरा लावतो आणि तुम्हाला दाखवतो. तर हे बघा 2 वाजून 8 मिनिटं झालेच आणि इकडे काम चालू आहे. साड्या वगैरे सगळ्या आता वरती काढून ठेवल्यात,
केल्यात ते बिल्डिंग कॉलेज.
या झाल्यात वाटतं, या सगळ्या बिल्डिंग फॉल झाल्यात या साड्या.
तुला मशीनचा आवाज आला ना तर त्याचाच आला.
तर या आधी सगळं संप झालेला, तर पुन्हा सगळा भरलाय बघा. पिशव्या वगैरे आहे तिकडं, ते उद्या परवा तुम्हाला एक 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 दाखवतो. तरी आहेत बऱ्याच साड्या त्याच्यामध्ये, इकडे इकडं प्रत्येकाचा वेगवेगळा ठेवलाय मम्मीनी, पण त्याचा कसं समजतो त्यांचं त्यांनाच माहिती. कारण इथं बघा नाव वगैरे काय टाकलं नाही, कुठल्याच पिशवीवरती नाव टाकलं नाही, जसं पण ठेवलंय डायरेक्ट ठेवलं.
सवय झाली मला आता.
हे बघा डायरेक्ट सगळं एकत्रच आहे याच्यामध्ये, पण ते कोणचा कुठे ठेवलाय काय.
सवय झाली सवय.
तरी कोणाचे ब्लाऊज आहेत?
आता हे उद्या एक कळमुलीवरून ताई यायचे तर त्यांना उद्याच्याला ब्लाऊज द्यायचे तर, आणि त्या डायरेक्ट रिक्षा करून येतात ना, मग आल्यावर त्यांना असं म्हणजे लांबून आल्यावर कसं परत पाठवायचं, त्यांची तयार करायचे. त्यांना मी बोलले होते की लवकर देईन, पण काही प्रॉब्लेममुळे राहिलं आणि त्यांनी पण समजून घेतलं. त्यांना मेसेज केला मी की ताई म्हणलं मी सोमवारी देते, तर म्हणलं ठीक आहे. तर आता उद्याच्याला सोमवार आहे आणि परवाच्या दिवशी तर 9 तारखेला पाडवा आहे आणि मला बाकीचे पण सगळे ब्लाऊज झाले पाहिजे. तर म्हणलं आता आज झोपून चालणार नाही, त्याच्यामुळे मग आधी साड्या केल्या बिडिंग फॉल एक साईडने आणि आता blouse cutting करते. म्हणजे सकाळपर्यंत हे 2 ब्लाऊज अजून काही कटिंग करून होते, त्याच्यामुळे आज झोपायचं नाही.
तर आमच्या इकडं आता पाण्याचा पण प्रॉब्लेम चालू आहे सध्या.
सिडकोचं पाणी गेले,
2-3 दिवस झाले सिडकोचं पाणी नाही आहे. आज तर कसलाच नाही, तर अर्धा एक तास तरी थोडाफार येत होता 2 दिवस, आता तो पण नाही.
आज आलं
आता पाणी आपलं जीवन आहे, पाण्याशिवाय आपण जगू नाही शकत. पाणी नसलं तर कामं पण होत नाहीत.
आलं म्हणजे येत होतं, 2 टाइम सोडत होते आणि नेहमी 24 तास असतं.
नशीब भांडे वगैरे सगळे घासून घेतले होते, त्यामुळं काय वाटत नाही. किचन आपला टाकाटक आहे, नाहीतर मग सगळे एकदाच प्रेशर आला असता. काय नाही रे, पाणी नसतं. आता समज आपले भांडे राहिले असते आणि पाणी गेलं असतं, मग काय केलं असतं, तसेच राहिले असते ना.
हा मग आणायला लागला असतं विकत.
मग ते टायमाच्या टायमाला घासतो म्हणून काम झालं आपला.
नाही नाही, विकत आणायला लागलं असतं ना मग पाणी
कुठे तो विकत आणायचं पाणी, आपलं ऍडजस्ट करायचं कसं तरी.
आणावं लागतं गरज पडल्यावर
आणि एक विषय म्हणजे महत्वाचा असा विषय, मुद्दा एकदम मेन आहे, नीट ऐकून घ्या. तर काही जण असतात म्हणजे असं बोलावं नाही पण मी बोलतो, मम्मी आमची एवढी स्ट्रगल करून तुम्हाला टायमावरती ब्लाऊज देते, पण त्याच्यात काय होतं, काय काय कस्टमर असतात त्यांना माहीत नसतो की आपल्याला ब्लाऊज टायमावरती कसं भेटतो कसं नाही. तर ही मेहनत असते, ही लोकांना दिसत नाही. आणि मग ते पैशाच्या बाबतीत जेव्हा आपली आई स्वतः कष्ट करते आणि दुसऱ्यांना बोलते की तुमचे एवढे एवढे 4 पैसे झाले तुम्ही द्या, तर ते टायमावर नाही देत. हे कुठं चुकीचं आहे. जो व्यक्ती प्रामाणिकपणाने काम करतो त्याला हा पेमेंट दिलाच पाहिजे. पण असं मम्मीचं बरेच वेळा झालेलं आहे की मम्मीने असे रात्र जागून कामं केलेत आणि मम्मीला टायमावरती पैसे नाही दिलेत. याचाच कुठेतरी वाईट वाटतो, दुःख वाटतो. असं तुमच्यासोबत पण होतं का? कमेंटमध्ये सांगा. त्याविषयी मम्मी आपली नक्कीच काही ना काही बोलल नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
द्यायला लागतं रे, कधी कधी द्यायला लागतं उधार, कारण ते म्हणतात आमचं महिन्यावर पेमेंट आहे, आमच्या मिस्टरांचा पगार झाल्यानंतर आम्ही देऊ. आणि आपण टायमाला अर्जंटमध्ये देतो, सगळ्या गोष्टी होतात, पण आपल्याला स्वतः त्यांच्याकडे पैसे मागायला लागतात, म्हणून कधीच देत नाही. अशा गोष्टी घडतात आणि टेलर कामामध्ये हे असं चालतं. आता मी भरपूर कमी केले कारण माझ्यासोबत बरेच असे किस्से घडलेले तर तुम्हाला ऐकायचे असले तर.
पण ते जे पैसे आहेत ते 10 दिवस ठीक आहे, मी बोलतो 20 दिवस ठीक आहे, वलकेचे ॲडजस्ट केला कस्टमर आहेत, आठवडे, 2 आठवडे, 3 आठवडे ठीक आहेत, महिन्या महिन्या, 2-2 महिने, 3-3 महिने पेमेंट करत नाहीत, आपल्याकडे बघत पण नाहीत आपले पैसे असून. आपल्यालाच कसं तरी वाटतंय. ह्या विषयावरती मला बोलायचं होतं म्हणून मी बोललो आणि हा विषय खरा आहे.
आता नाही म्हणजे असं झालंय माझ्यासोबत की अर्जंट पूजा आहे आणि मला ब्लाऊज शिवून द्या, काही पण करा, तुमचे एक्स्ट्रा पैसे घ्या, पण द्या शिवून. दिला शिवून आणि घ्यायला पाठवलं दुसऱ्याला. मग त्यांनी सांगितलं की पूजा झाल्यावर आणून देतो, आणि आता बघून इग्नोर करतात. किंवा म्हणजे मी मेसेज पण केलेला पण तो पण नाही बघितला.
म्हणजे विषय असा आहे की अस्तर आपलं, फॉल आपले, स्टार्टिंगला मेहनत आपली, त्याच्यात आपले पैसे आपले स्वतःचे गुंतावं लागतात, सगळं आपलं एवढं मेहनत करून एवढं सगळं करायचं आणि पुन्हा आपण दुसऱ्याला भीक मागायचं, हे असंच झालंय.
मेहनत आणि सगळं सोडून पहिलं त्यांचं शिवून द्यायचं अर्जंट मध्ये.
तर असं करू नका, दुसऱ्यांचा पण विचार करा.
नाही नाही, आता
भले पैसे लेट द्या पण टाइमवरती तोंडावरती बोला की ताई नाहीत माझ्याकडे पैसे, मी एक महिन्याने देईल, नक्की देईल, ह्या तारखेला मी स्वतःहून कॉल करा. नसतील तुमच्याकडे तरी एक समाधान करण्यासाठी की सांगा ताई मी बोलले होते 10 तारखेला पण नाही देऊ शकले, 10 दिवस आणखीन थांबा.
असे सगळेच नसतात रे, असे सगळेच नसतात.
पण <clears throat> कोणताच विचार करत नाही आणि शेवटी चांगलं नाही वाटत.
शंभरामध्ये ऐक, शंभरामध्ये असे एक दोन दोन तीनच असते, तर सगळेच नसतात.
सगळेच नसतात रे, पण विषय असा आहे ना, एवढं रात्रभर जागायचं, त्यांना अर्जंट पाहिजे.
हा, पण दोन तीन असतात.
आता त्यांनी आता टाकलाय ब्लाऊज, समज 4 वाजता ब्लाऊज टाकलाय आणि ते बोलले की दुसऱ्या दिवशी मला सकाळी 8 वाजता पाहिजे अर्जंट, पण तुला त्याच्यामध्ये घरातले कामं ॲडजस्ट करायला लागतात, बाहेरचे कामं ॲडजस्ट करायला लागतात आणि त्यात तू रात्र जागून त्याच्यामध्ये तुला एवढे प्रॉब्लेम आहेत, पाठ दुखते, हे दुखते, ते दुखते. समज 500 रुपये कमवले एका ब्लाऊजचे, पण मग काय झालं, गेली तुझी मेहनत, मेहनतीचं काय फळ भेटलं? त्यामुळं मला असं चांगलं नाही वाटलं. म्हणजे
प्रत्येक जण आपल्या संसारासाठीच करतो रे. प्रत्येक मेहनत कशासाठी करतो माणूस, की काहीतरी गरज आहे.
मी चांगलं बोललो का वाईट बोललो काय, त्यामुळं मी बोललो. हे काय मी डिलीट नाही करणार एडिटिंगमध्ये, मी पोस्ट करणार.
तसं नाही रे, मी म्हणते की
मम्मीला प्रत्येकाची दया येते, पण दया यावी कोणाची, आता ह्यो जमाना भलायचा नाही राहिला, नाही राहिलं बिलकुल. सच्चाई इथं नाही राहिली बाबा, आदलच नाही आपला. मी मम्मी आमची सत्यमेव जयते आमची आई. कोणी या आओ जाओ, हमारा घर खुला आहे, चहा प्या बसा, सगळ्यांना इज्जत, चांगलं बोलणं वगैरे, नाव कमवलंय मस्त मम्मीनी. पण इमानदारीमध्येच घोडा लावतो असं तरी मला वाटतंय. मम्मीला <clears throat> समजत नाही काय, एकदम साधी आहे, पण मम्मीला म्हणजे असं पाठीमागून कोण बोलत नाही, एवढं मम्मीचं चांगलं आहे.
<laughs> म्हणजे मला काय,
जे काय ते ताई ताई करून एकदम म्हणजे प्रेमाने सगळ्यांशी हसून खेळून गोड बोलून कधी कोणाचा विश्वासघात केला नाही. आतापर्यंत मम्मीला ब्लाऊज शिवून किती वर्ष झाले असेल ब्लाऊज शिवून?
मी ब्लाऊज शिवते 96 पासून.
96 पासून.
96 97 पासून.
<clears throat> म्हणजे
आता हिशोब लाव ना, 97 पासून म्हणल्यावर 25 वर्ष 26 वर्ष झाले.
26 वर्ष झाले बघा. मग 26 वर्षापासून मम्मी आमची ब्लाऊज शिवते.
ताईने कमेंट पण केली होती की ताई तुम्हाला म्हणजे तुम्ही एवढं रात्रंदिवस काम करता, मग तुम्हाला कंटाळा येत नाही का, थकवा येत नाही का? सगळं होतं, थकवा येतो, झोप वाटतं, म्हणजे झोप येत नाही का, पण जे म्हणतात ना आपल्या ज्या गरजा असतात आणि आपल्या त्या पूर्ण करायच्यात, म्हणजे रूमचं भाडं म्हणा, खर्चासाठी जे पैसे लागतात किंवा महिनाभर आपल्याला जे खर्च येतं तर त्या खर्चासाठी आपल्याला कष्ट करणं गरजेचं असतं. जर समजा मी कुठे जॉबला गेले असते, कुठं चांगली मला नोकरी असती, मी जर शिकलेली असते जास्त, तर मग मला असं करायला डे नाईट काम नसतं करायला लागलं नाही शक्य नाही आपल्याकडनं. त्याच्यासाठी आपण हे स्ट्रगल करायची आणि आपल्या मुलांसाठी करायचंय.
बरोबर आहे. आणि मराठी माणसांनी मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे, प्रत्येकाने
हा, ते एक मेन प्रॉब्लेम आहे की आपले मराठी लोक आहेत ना, ते आपले जे मराठी माणसं आहेत ते मराठी माणसं मराठी माणसाला अजिबात सपोर्ट करत नाही
सपोर्ट केला पाहिजे एकूण तरच आपण वरती जाणार.
एकूण याला. कारण जसे नाही, खरंच मी मानते की जे गुजराती मारवाडी हे असतात ना, म्हणजे असं मी जातीवरून नाही बोलणार, पण त्या लोकांना एवढी माणुसकी असते.
आम्ही तुम्हाला तर तुम्ही आम्हाला.
किंवा आता इकडे मी राहते ह्या शहरामध्ये, तर इकडे पण जे आगरी येतं त्यांना खूप म्हणजे जे प्रेमळ पण असतात आणि सपोर्ट पण करतात एकूण याला. तसं असं खेचतात एखादा पुढे चाललेला असला तर सपोर्ट नाही करत कोणी.
लगेच चाव चाव म्याव म्याव, त्याला काय काम आहे, त्याला काय काम आहे, आपला कधीच बघायचं ना, आपला काय काम आहे, असं आहे.
म्हणजे असं असतं, असं काम पण होतंय आणि मला झोप वगैरे येणार नाही काही नको.
तर व्हिडिओ आता झाले 8 मिनिटाची, जास्त नको बोलायला.
होय,
जे बोलतो ते मी बोलतो, खरा बोलतो, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यावरती कमेंट येतात, त्यातून काहीतरी मला शिकायला भेटतो, त्यामुळं मी बोलतो.
म्हणजे माझ्यासोबत राहून राहून जाम हुशार झाला तू.
आता आपला मुद्द्याचं बोललो आपण.
काय रे,
<clears throat> समोरचा कॅमेरा लावतो, ही व्हिडिओ इथेच एंड करतो. आणि तुमच्यासाठी काहीतरी महत्त्वाचं हे जे ब्लाऊज आहे त्याच्याविषयी थोडीशी माहिती विचारू, त्याच्याबद्दल काहीतरी विचारू, म्हणजे तुम्हाला शिकायला भेटेल. तर आजची व्हिडिओ आपण इथंच थांबू. काय चुकलं असेल माझं तर मला क्षमा करा, माफ करा, तुमच्या मुलासारखं आहे. पण ह्या वयामध्ये अनुभव घेणं माझ्यासाठी खूप चांगले मला तरी वाटते. दोन गोष्टी माझ्याकडून चुकतील पण शिकायला भेटतील पण, फक्त तुमच्याकडून. तर रात्री तर झालेच,
म्हणजे कोण कोण असं स्ट्रगल करतं रात्रीचं, त्याचे जे टेलर आहेत तुम्ही जे व्हिडिओ बघतात आणि मग तुमच्या बाबतीत पण असं होतं का, त्यांनी कमेंट करा.
त्यांनी पण कमेंट करा,
किंवा तुम्ही पण असं आता एखाद्या ताई म्हणतात ना की बऱ्याच ताईंनी मला कमेंट केलं, ताई अर्जंट ब्लाऊजचे पैसे घेत जा. घेते मी अर्जंट ब्लाऊजचे पैसे, असं नाही घेत नाही, घेते मी, कारण आपण एवढं कष्ट करतो तर घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजेत अर्जंट ब्लाऊजचे पैसे.
आणि काय होतं, जर तुम्ही एखाद्या शोरूममध्ये गेलात किंवा एखाद्या चांगल्या हायफाय दुकानामध्ये गेलात तर तिथं तुम्ही डबल पैसे देतात आणि शिवून आणतात. म्हणजे असे पण कस्टमर की तिकडे डबल देतात, पण आपल्याला घरामध्ये आपण जे घरात काम करतो ना तर आपल्याला तेवढे पैसे देत नाहीत. तर असं इमानदारीने मला असं वाटतं की जे खरंच स्ट्रगल करतात ना, मीच नाही कोणी पण असू द्या, कोणता पण व्यवसाय असू द्या, तर सगळ्याला समजून घेतलं पाहिजे एकूणाने की हा खरंच याच्या मागे मेहनत आहे. कारण काही ताई ब्लाऊज टाकायला येतात ना, सहज पटकन बोलून जातात की हा किती वेळ लागणार आहे, साधाच ब्लाऊज आहे आणि अर्धा तासात तो होईल माझा.
कोणी सहज बोलून जातं माझं 15 मिनिटात होईल, आणि पण त्याच्या मागची स्ट्रगल बघा, त्याच्या मागची मेहनत बघा, त्याच्यासाठी काय त्रास आहे किंवा काय करते कोण कशासाठी ते समजायला पाहिजे. आणि ज्या करतात ना त्यांनाच माहिती असतात ह्या गोष्टी आणि त्याच एकमेकाला समजून घेऊ शकतात असं मला वाटतं.
मेन आता कसं आहे,
काही कस्टमरला राग पण येतो ना, किंवा अचानक आपल्याला कुठेतरी जायला लागतं, कधी अचानक हॉस्पिटलला जायला लागतं, काही असते इमर्जन्सी आणि आपल्याच्याने ती ब्लाऊज देणं नाही होत, तर त्यावेळेस आहे ना राग पण येतो कस्टमरला. पण तरी प्रेमाने बोलायचं, तर काय करणार, आपलं पोटच त्याच्यावर आहे.
आता एक याच्यातूनच एक मुद्दा सापडलाय मला.
काय
जोपर्यंत आपले हातपाय चालतात तोचपर्यंत आपल्याला सगळे ताई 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 करतात, आणि ज्या टायमाला आपले हातपाय थकतात त्या टायमाला कोण नाही ताई करत, न कोणी आपल्याकडे येत, न कोणी आपल्याला विचारत.
<laughs> ते तर बरोबर आहे. कामापुरता मामा आणि ताकापुरती आजी, ते एक म्हण आहे जुन्या लोकांची, तर ती बरोबर आहे. परवाच्या दिवशी गुढीपाडवा आहे, तर तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
गुड नाईट बोलेल मी तुम्हाला, रात्र झाली म्हणून. तुम्ही कदाचित झोपला असेल,
आता एवढ्या रात्री कोण जागा असेल बाबा, 2 वाजले.
असणारे असतील काही.
ज्या टेलर ताई येतात त्याच जागे असतील.
मग सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप माझ्याकडनं पण हार्दिक शुभेच्छा. तर चला काळजी घ्या, बाय बाय.